नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे dahavi_a वेबसिरीजचा पाचवा भागमध्ये काय होणार आहे किंवा काय घडणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल यावेळेसला dahavi_a वेबसिरीजमध्ये काय चाललं आहे. अभ्या आणि अभ्याच्या मित्रांना शिक्षा झाली आहे. त्यांनी वर्गात तोडफोड केली होती म्हणून त्यांना शिक्षा झाली आहे आणि त्या शिक्षाचे त्यांना पैसे भरावे लागत आहे मित्रांनो. पण मित्रांनो यात केवढा पण मदत करत आहे आणि रेश्मा पण. यावरून मला एक समजत नाही मित्रांनो, अभ्यावर सर्वात जास्त प्रेम तरी कोण करतं, नेमकी केवढा करते की रेश्मा करते हेच समजत नाही, म्हणून तुम्हीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो ते पैसे त्यांना भरले जाणार किंवा नाही आणि पाचवा भागमध्ये काय होणार आहे, तर चला बघूया पुढे. तर मित्रांनो dahavi_a web series बघताना तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की कोणतीही चूक करण्याच्या पहिले 100 वेळेस विचार करणे हे चांगलं असतं मित्रांनो, हे गोष्ट तुम्हाला समजली असेल. आणि मित्रांनो आपले कामे सर तर विद्यार्थ्यांची साथ तर सोडणार नाही मित्रांनो, ते शेवटपर्यंत साथ देतील, पण मात्र विद्यार्थ्यांना ती गोष्ट समजत नाही आहे. पण मित्रांनो नंतर ते समजून घेणार मित्रांनो. आणि मित्रांनो राहिली गोष्ट कुरकुटे सरांची, तर ते पूर्ण ताकद लावून देतील त्यांच्या तुकड्या चेंज करण्याची आणि तुकड्या मात्र चेंज पण होतील असं मला वाटत आहे. पण मित्रांनो त्यात मध्ये कामे सर पडणार मित्रांनो, कामे सर काही ना काही मार्ग तरी काढतीलच मित्रांनो. पण मित्रांनो अभ्या म्हणत होता की यावेळेसचा दहावीचा वर्ष मात्र चांगला नाही. तर मित्रांनो यावरून आपल्याला असं समजतं की आता येणाऱ्या म्हणजे केवढा आणि अभ्याच्या प्रेमात खूप प्रॉब्लेम्स येतील मित्रांनो, त्यांना खूप प्रॉब्लेमचा सामना करावा लागेल आणि तिथं सागर पण आडवा येणार मित्रांनो आणि सागरचा भाऊ पण आडवा येणार. आणि राहिली गोष्ट आता रेश्माची, तर अभ्याला नंतर मात्र समजून जाणार रेश्मा आपल्यावर प्रेम करते असं, आणि अभ्या त्यावरून खूप पश्चाताप पण करणार मित्रांनो त्याला मात्र. आणि रेश्मा तर अभ्याचा साथ तर कधीच सोडणार नाही मित्रांनो. तुम्ही तर बघितलंच असेल तिला, ती कशी आहे मित्रांनो, ती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो राहिली गोष्ट ते पैशांची, तर ते खूप मेहनत करतील आणि काम करून करून ते पैसे जमा करतील. थोडं लेट होणार पण ते पैसे देऊन देतील मित्रांनो. आणि त्यांना मात्र एक गोष्ट नक्की समजून जाणार की पुन्हा ती चूक होऊ देणार नाही मित्रांनो, आणि ती गोष्ट घरी पण माहिती पडणार नाही त्यांच्या मित्रांनो, म्हणूनच ते गुपचूप काम पण करतील मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पण थोडाफार लाईक मारून द्या.